आम्ही गिरगावकर संघटनेचे अध्यक्ष gaurav sagvekar आपल्या सोबत आहेत. त्यांचा जो विषय होता, पालिकेने केलेल्या कारवाईनंतर हा विषय कुठे थांबला असं वाटत होतं. मात्र असं असताना आता जैन समाजाच्या वतीने नवीन पक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि पुन्हा एकदा कबुतराचा विषय चर्चेत आलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा ज्या नवीन पक्ष असेल त्याचं जे चिन्ह असेल ते कबुतराचं असणार आहे. आणि त्याच्यानंतर तुमचे काही पोस्टर जे आहेत ते व्हायरल झाले, त्याची मोठी चर्चा होताना पाहायला मिळते. जैन समाजाने केलेल्या या घोषणेच्या अनुषंगाने तुमची काय भूमिका असणार आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
मी मागासपासून करेक्शन करतोय. आता त्यांना तुम्ही जैन मुनी म्हणू नका. आता ते एका पक्षाचे सदस्य राहिले आहेत, ओके. म्हणून आता ते आम्ही ह्यापूर्वी संस्काराच्या हिशोबाने बोलत होतो, आता न बोलता आता ते काउंटरच केलं जाईल एक पक्षाच्या हिशोबाने. तुम्ही सांगितलं की त्यांनी पक्षाची स्थापना केली, हे केलं, हे स्लो पॉयझन सारखं यांचा आज प्लॅन होता. पॉईंट 1. पॉईंट 2, आम्ही पोस्टर टाकलं. तुम्ही आता मला विचारलं तुम्ही सगळीकडे पोस्टर लावलं. पोस्टर लावण्याचं कारण एवढंच होतं, त्यांनी त्या कालच्या शो कुठल्या तरी सभेमध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्राला कोरोनासाठी आम्ही 2 कोटी दिले, 1 करोड रुपये दिले, महाराष्ट्रामध्ये जास्त टॅक्स भरला, आमचा सर्वात जास्त अधिकार आहे फलाना ठिकाणा. त्याच्यामध्ये पोस्टर तुम्ही जर नीट पोस्टर बघितला त्याच्यामध्ये आम्ही लिहिलं आहे महाराष्ट्रातनं राजस्थानमध्ये निघून जा. राजस्थानच्या किंवा मारवाडचे जे कोण लोक आहेत, कारण त्यांचं मूळ राजस्थान आहे, त्यांची इकडे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही टॅक्सेसची कोणत्याही डोनेशनची आम्हाला काडी मात्र गरज नाही. आमचा महाराष्ट्र मराठी लोक एकदम स्वाभिमानाने आणि त्यांच्यापेक्षा आम्ही चांगला सांभाळू, उलटा त्यांचा त्रास आम्हाला जास्त व्हायला लागला. अरेला कारे हे माननीय बाळासाहेबांचं एक वाक्य होतं, म्हणून त्यांनी तोंडी बोललं म्हणून तोंडी सांगितलं. त्यांनी अजून एक भाषा वापरली, आम्ही शस्त्र उचलली जातील आमच्याकडे. जर त्यांनी तो विचार किंवा काय म्हणतात शस्त्र उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याप्रमाणे आमच्याकडनं पण तसंच काउंटर केलं जाईल. बाकी ते इलेक्शन त्यांचं काय जनकल्याण काय केलं त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे असायचा, ते त्या अनुषंगाने करतील काय करायचं ते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जैन मुनी यांनी या संदर्भातलं जे विधान केलेलं आहे त्या विधानानंतर असं कुठेतरी म्हणलं जातंय की पुन्हा एकदा पालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्या तोंडावरती हा धार्मिक कुठेतरी जो तणाव आहे तो वाढताना पाहायला मिळेल.
हा नक्कीच, ते ऍक्च्युली त्यांचा प्लॅनच आहे. हा प्लॅन त्यांचा की बघा, जैन गुजराती विरुद्ध मराठी हा विषय नाही आहे. गुजराती हिंदू आहेत, मी मागे पण सांगितलं होतं, गुजराती हिंदू, गुजराती आपल्या बरोबरचे आहेत. खरा हा वाद जर करायचा झाला ना, मराठी गुजराती विरुद्ध जैन केला पाहिजे. हा जैन गुजराती विरुद्ध मराठी नाही आहे. आणि तुम्ही जे म्हणता की इलेक्शनच्या हिशोबाने हे सगळं प्लॅनिंग चालू आहे. बघा आता ही लोक उभे करणार, 227 मध्ये 27 जिंकण्याचा प्रयत्न करतील, अमुक करतील. त्यांचे पॉकेट्स ऑलरेडी त्यांनी तयार केलेले आहेत. गिरगावमध्ये, ग्रँट रोडमध्ये मोजके मोजके कॅल्क्युलेशन प्रमाणे त्यांनी तयार केले आहे. त्यांचे असं समजा येणार तर नाही, पण समजा एक साधारणतः 12-15 लोक आले, जर सत्तेवरती बसणारा माणूस असेल ज्याला कमी पडत असेल ते त्यांना डेफिनेटली घेणार. मग त्यांच्या मागण्या वाढवतील, कबुतरं वाढवतील, हे वाढवतील, ते वाढवतील. हे त्यांचा प्लॅन पहिल्यापासून होता. आता तो कुठे हे लोक एकदम फ्रंटला आलेत आणि ते लीड करायचा प्रयत्न करत होते. दॅट्स ह्या पहिल्यापासून स्लो पॉयझन सारखंच करत होते.
हे स्लो पॉयझन आहे असं तुमचं म्हणणं आहे, मात्र आता त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? म्हणजे तुम्ही तर म्हणलेलं आहात की गो बॅक राजवाड किंवा राजस्थान किंवा तुम्ही जे पोस्टर लावलेले आहेत, पण याच्या पुढे जाऊन प्रत्यक्षात काय पावलं उचलणार आहात?
बघा, प्रत्यक्षात पाऊल एवढंच आहे की आता आम्ही कालच ऐकलं की कबूतर खाण्यासाठी परवानगी देण्यात येणार आहे. अजूनपर्यंत काही झालं नाही, येणार आहे. जर डॉक्टर लोक सांगतात आहे, चांगले चांगले महान लोक सांगतात ज्यांना ह्याच्यामध्ये अभ्यास आहे की त्याच्या विष्ठेमुळे, त्याच्या पंखांमुळे फुफ्फुसाचा रोग, TB रोग, जे काय होतं नाही होतं, तरी ते लोक म्हणतात की डॉक्टर हा डॉक्टर मूर्ख लोक आहेत, असं त्यांच्या अकलेचे तारे तोडले गेलेले आहेत. आता जर त्यांनी खरं खर्च जर BMC त्यांना परमिशन दिली त्याच्याने तर त्रास होतो. आम्हीही मागणी केलेली आहे की ज्यांना तिकडे कबूतर खाणे, जसे आम्ही मागे म्हणालो कबूतर खाण्यासाठी परवानगी मिळाली त्याच ठिकाणी आम्हाला चिकन मटनसाठी परवानगी देण्यात यावी आणि त्याच्यातनं उलट बॉडीला प्रोटीन मिळतं, कोणतीही हानी होत नाही. हे आमचं पुढचं पाऊल असणार आहे. त्यांच्या प्रश्नावरती किंवा त्यांच्या कुठल्या गोष्टीवरती, त्यांच्या कार्यपद्धतीवरती आमचा काउंटर असलं जाणार आहे.
पण आता मग येणाऱ्या या पालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा जो वाद आहे कबुतरांच्या विरुद्ध आम्ही गिरगावकर, हा वाद वाढताना पाहायला मिळेल?
नाही, कबुतरांच्या विरुद्ध आम्ही गिरगावकर हा वाद नाही आहे. कबूतर हा निमित्त आहे. तुम्ही नीट अभ्यास केला तर त्यांचा मेन एमच हे होता की इलेक्शन पर्यंत करायचं, आपले पॉकेट तयार करायचे आणि नंतर समाजाला एकत्र आणणं. ते जर तुम्हाला कल्पना असेल, raj thackeray साहेब बोलले होते पॉकेट्स तयार केले जातात हे तेव्हापासून मी मगाशी म्हणालो स्लो पॉयझन सारखं, आता स्लो पॉयझन सारखं तयार झालेलं आहे. आता ह्यांना काउंटर म्हणून आमची एक आम्ही गिरगावकर संस्था फार छोटी आहे, पण आम्ही लढणार एवढं डेफिनेटली. अजून एक आम्ही वाट बघतोय की कधी ठाकरे कुटुंब बकायदा लिगली जाहीर करतात की आम्ही एकत्र आलो. या दिवशी ते एकत्र येतील त्याच्यानंतर नुसतं आम्ही गिरगावकर तर फार कमी छोटी आहे, छोटी एक संस्था आहे, फार मोठ्या संस्था प्रत्येक मराठी माणूस कसा काउंटर करायला पुढे बघा. फक्त दोघांना जाहीरता करून दे. आम्ही ती वाट बघतोय, कधीपासून वाट बघतोय की आम्ही एकत्र आलो आहोत, बस. त्याच्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर आम्ही गिरगावकर नाही हो, आम्ही दादरकर दिल, आम्ही वरळीकर दिल, आम्ही ताडदेवकर दिल, आम्ही जे कोण, आम्ही विले पार्लेकर दिल, सगळे पार्लेकर सगळे देतील. फक्त त्या लोकांना जाहीरता करून दे आम्ही एकत्र आलोय, मग काउंटर करू आम्ही.
आपण पाहत आहोत की कुठेतरी जैन समाजाच्या वतीने जी पक्षाची घोषणा करण्यात आलेली आहे त्यांचं हे पाऊल म्हणजे स्लो पॉयझनिंग आहे आणि आमची जी भूमिका असणार आहे ते दोन ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येतील, नव्या युतीची घोषणा होईल, त्या युतीची घोषणा झाल्यानंतर या आंदोलनामध्ये व्यापक प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये नेमकी काय भूमिका घ्यायची, त्याच्यावरती काय पाऊल उचलायचं आहे या संदर्भातला निर्णय घेतला जाईल, अशा पद्धतीची भूमिका खरं तर gaurav sagvekar यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेली आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, saamtv, mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saamtvच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.